तर मित्रांनो, 3 ते 4 दिवस झालं बघा पूजाच्या मागं लागलोय. ही कपडे एवढी मोठी पडली ती इथं ढीग लागलाय सगळा. हो का, आहे का, दिसला का? हो का, नीट बघा तुम्ही. तरी सगळे कपडे धुवून ठेव म्हणून सांगितलेले. आज 3 ते 4 दिवस झालं, तर ह्याच्यातलं एक पण शर्ट धुतलेला नाही का पॅन्ट धुतलेला नाही. आणि आता बोलायला गेलं ना तर वरनं काय म्हणणार माहिती का, भांडण काढायचा मोड आहे तुमचा आणि भांडण काढा तुम्ही, त्याशिवाय काय जमतंय का आणि येतंय का? बघा आता नुसतं. आज काय झालं वय कपडे धुवायला नाही झालं काय नेमकं?
ग बसाव ग, माझा काय भांडण काढायचा मूड नाही. तुमचा भांडण काढायचा मूड असला तर तुम्ही काढा, मी एक शब्द बोलणार नाही. भांडण काढायचा असला तर नीट बोलता असाल तर नीट बोलते.
बघितलं का कसं आहे, चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणते त्याला, चोराच्या उलट्या बॉम्बा. काय म्हणायची पंचायत आहे अजून मॅडमला. पण 3 ते 4 दिवस झाला नवरा सांगतोय धुवावं करावं. हो, एक दोन शर्ट आहे का सांगा आता, कुठलं म्हणून माणसानं घालायचं कुठलं म्हणून काय करावं आहे का?
कपाटातले घेऊन घाला की.
पण हाय ही माणसाला घालायचे असल्यावर रोजची कपडे वेगळी, नवीन कपडे वेगळी, काय कळतं का ना डोक्याच्या असं काय भान बिन ठेवले का ना डोक्यात?
नाही ठेवलं आणि ठेवायचं बी नाही. लावा एखादी कामवाली बाईन घ्या धुवून.
हे असं आहे वरण अजून. म्हणून काय बोलायचं मी काय आधी म्हणलं तुम्हाला, काय बोलायची पंचायत झाली आता घरात.
बरं झालं.
एक गोष्ट बोलायला गेली की दुसरं ऐकायला मिळतं. बघितला कसं आहे?
काय बघितलं बघितलं नाही.
आणि त्याच्यावरची ती दिदोय, एक वस्तू इथं ठेवली की तिथं जागेवरती नसते, ती तिसरीकडे नेऊन तोडून फुटून असती. काय करावं आणि काय नाही, डोकं माझं चाललं नाही. हो काय काय घेऊन फिरायला लागले तू आता?
काय बोलू ते? घोडा आहे होय.
आता 2-3 दिवसात फोडून टाकते गोडा. काय ठेवू नको गोड्याला त्या.
ये इकडं.
आणि आमची बायको डोकं खाणारे, काय म्हणायचं अजून अवघड आहे.
हाय आम्हाला जेवायला घर, तुमचं डोकं कशाला खावं?
तेवढ्याशिवाय काय येतंय का? तेवढंच राहिले आता, ती पण खावा डोकं पण.
ते पण खाऊ. ग बसा उग. ते तर आमचं आमचं कळतंय आम्हाला.
काय कळतंय तुम्हाला?
किती कटाळा ते आलाय त्याचं काय नाही.
हा?
कपडे धुतले नाही तर कपडे धुतले नाहीत.
लय अति कटाळा आला तुम्हाला, अति.
माणसाला बरं नसल तसं कुठं मग तर भांडणं करून काढायची आणि सगळ्यांना सांगायचं आमची बायको काय काम करत नाही म्हणून.
प्रमाणाच्या बाहेर. माणसाला बरं नसेल आणि यावं त्यावं ते.
येतेच का आपल्याला?
गपची बसाव कराव, जे सांगितले ते काम कराव. किती उशीर झाला आपला नवरा सांगते काय.
भांडणं कोण काढायला?
आता 3 ते 4 दिवसात एक तरी दिवस मिळेल का नाही? पण एक दिवस राहू दे, त्यातले एक 15 मिनिटं लागतील कपडे धुवायला.
हा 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 ढेक कपडा साठवून ठेवायचा, रोजच्या रोज कपडे टाकावून तर टाकायचं नाही, मग त्या खुटीला अडकावून ठेवायचं.
हा.
आणि पुन्हा म्हणायचं आमचे कपडे धुतले नाही तर, आमचे कपडे धुतले नाही तर.
ए पोरे, तू कशाला चालले ते तीनदा? आता काय फोडाय ठेवलंय आता तू? हे सगळं फोडलं, आता ते पण फोडून टाक. हा बोल तुझं मिटव.
काय भेटू?
काय मिटव म्हण?
काय
काय बोलावं काय नाही, असं बोलायला लागल्यावर माणसानं बोलायचं तर काय तुम्हीच सांगा.
बोलायच नाही मग ना, गप बसावं.
बोलायचं नाही ना मग.
एवढं बोली परत एका ड्रेस देऊन झाला असता की.
हा, तेवढंच राहिले, ड्रेस धुवून टाकला आणि हे केला असतं. तीच माणूस म्हणतंय बाबा एखादं बाबा आज ना उद्या धुती 100%, तसलं कुठलं?
तसलं कुठलं? तुम्ही समजून बायको 4 दिवस खोकते तर बरं नसल म्हणून धुतलं नसल.
हा हा.
तसं कुठं?
तर राहू दे, जाऊ दे, काय असं चालणारच आहे ते. आता काय नवीन ना आम्हाला. उद्या धुतलं धु, नसलं बटेल नेऊन टाकतो आम्ही धुवायला.
टाका. बरं झालं माझं बा.
राहू दे, जाऊ दे. डोक्याला ताप नको आमच्या पण आणि तुझ्या पण.
बरं झालं, मला वाचलं माझंच.